जाना है बोटिंग, जाना है बोटिंग,
I don't know, neutral.
जाना है बोटिंग. इसको पूछो इसको. ए, बोटिंगला जायचंय, पाण्यात जायचंय.
हो.
<laughs> टेडी पाहिजे रे पाहिजे. हात ठेव तू, हात ठेव.
हँग झाली.
टेडी टेडी बेटा, टेडी. आखिर master.
Good morning friends, welcome to a new vlog. So हा आहे आपला डे 2 पाचगणीमध्ये. सो आपण आता उठलेलो आहे, केतकी फ्रेश होते तोपर्यंत थांबलो आहे. आकाश आणि ते पुढे ब्रेकफास्टला गेलेत. सो आता ती आली की आम्ही पण जाऊ आता ब्रेकफास्टला. बघू ब्रेकफास्टसाठी काय. व्हिडिओ पण माझी एडिट करून झाली आहे, आता अपलोडिंगला लावली आहे. सो या आठवड्यामध्ये व्हिडिओ येईल. 11 AMला स्केड्यूल केलेली आहे. सो आता आतमध्ये गेलो, ब्रेकफास्टला बसलो की लॅपटॉप घेऊन जाईल बरोबर आतमध्ये, म्हणजे त्याच्यावरून तो अपलोडिंग चालू राहील साईड बाय साईड. या बघूया. आज प्लॅन आहे मॅप्रो गार्डनला जायचा, महाबळेश्वर मार्केटला जायचा. जास्त आम्ही जा फिरणार नाही आहे because he relaxation trip आहे. आम्हाला डेली हेक्टिक लाईफमधून थोडं रिलॅक्सेशन पाहिजे होतं, म्हणून आम्ही ही ट्रिप प्लॅन केलेली. सो बघूया, थांबूया, केतकी आली की ब्रेकफास्टला जाऊया. ह्या क्या ब्रेकफास्ट में पास्ता,
खत्म होने के बाद रिकॉर्ड कर रहा है.
सांबर, चटणी, ऑमलेट. आम्ही तर ऑमलेट खाणार नाही आज कारण सॅटर्डे आहे. उत्तप्पा, व्हाईट सॉस पास्ता, छोले संपलेत, येतील. भटुरे, fruits.
A few moments later.
त्यांनी सांगितलंय स्ट्रिक्टली 2 to 8 years.
Video भी बना लिया उसने अभी.
डॅमेज कॉस्ट भरायला लागेल.
बर तू.
पर तू वाव.
किस्ती आवाज देने के बाद फटक से इधर दिए रे. <laughs> लाइट आ रहा है उसका, लाइट आ रहा है.
धुपाळे धुपाळे धुपाळे.
व्ह्यू मस्त आहे इथून ना. पाऊस येतो की काय असं वाटतंय. हा रोड वरती महाबळेश्वरला जातो आणि हा रोड वाईला जातो. सो आता आपण थोड्या वेळाने या रोडनी वरती जाणार आहे महाबळेश्वरला पॉइंट्सला फिरायला. आणि इथून असा हा रोड जो आतमध्ये येतो तो डायरेक्ट आपल्या रिसॉर्टवर येतो. हा आता इथून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसेल रिसॉर्टचा.
उसको नहलाना है तुमको, रेडी होना है.
किश्तीला आता स्विंग मध्ये बसायचंय,
हो, पकड
तिला धरून बसार आहे.
पकड बेटा.
इथे बघा, मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
किस्ती.
सो फ्रेंड्स, आता आपण तयार झालेलो आहे. मागे तुम्ही बघू शकता इथं फोटोशूट चालू आहे. सो आता आपण जाणार आहे महाबळेश्वर फिरायला, पण पॉइंट कोणता आहे
आणि काय खायला मॅप्रो मध्ये ते खायला,
त्याला काय ते काय
ते ते काय
ते स्ट्रॉबेरीच ते खायला.
बोलतात ते नाही माहिती, म्हणून मी चूप बसते.
वो फोटो डाल देंगे हम लोग.
नावच नाही माहिती मला काय बोलतात, फक्त फोटो बघितलाय.
स्ट्रॉबेरी क्या बोलते उसे, मैं नाम याद था मुझे,
तू तू नको, तू चल झुटा, चल चल.
तुला जीव तुला चल.
जाओ दो.
तुझं तुझं
ये भी क्या भलाई का जमाना ही नहीं है. मैं अच्छा बता रहा हूँ तो सुनना नहीं है. केला ना पोपट, सगळ्यांना वाटलं फोटो काढतोय, मी व्हिडिओ घेतोय.
नाही, फोटो नाही, आम्हाला
नाही, आम्हाला
अभी यही थंबनेल आएगा,
व्हिडिओ.
तुझाच पोटपट झालाय.
अभी यही थंबनेल आएगा.
अच्छा हा, अरे थंबनेल के लिए अच्छा फोटो हुआ रे, लक्षातच नव्हतं.
क्या तू
सो हा बघू शकता तुम्ही, या याच्यामध्ये विलामध्ये आम्ही राहतोय. 6 BHK विला आहे.
मग नाकाला खाज होते कधीपासून.
आणि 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 ई सोनू, ई तुला झोप आली, तुझे डोळे छोटे झाले.
भैयाजी स्माइल, भैयाजी स्माइल.
ए तिला पाहिजे ब्लॉगिंग करायला.
करतेस?
मी करते. चलो फ्रेंड्स, चाय पी लो.
चला आता जाऊया आपण फटाफट. राय चाललाय स्विमिंग पूल मध्ये डुबकी मारायला.
काल संध्याकाळी भेटणार.
Rai testing, water testing, water testing. थंडाई आहे ना?
सगळे मग नाकाला खूप असं खाज येते.
मग मी धरू
खाजव.
अरे असं खुजली हो रहा है बहुत.
बरं, ही काय काय सांगते मला.
सो जाऊया जाऊया जाऊया. बाहेरचा व्ह्यू पण तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतो. एकदम मस्त व्ह्यू आहे, क्लायमेट. सो हा हे बॅग्स वगैरे ठेवून द्या आता त्याच्यात. आशू जी ही बॅग खायची बॅग त्यात ठेवून दे ना सध्या, की पुढेच ठेवते?
काय पाहिजे आम्हाला हे पुढे
अरे खाई थोडी राहून दे ना.
लागेल ना मध्ये.
ओके, राहू दे मग पुढे.
चला कोण राय?
रॉय
तुम चला रहे हो? तू बोल सुमित राय आणि तो बोलतोय सुमित. आणि चालवणार पण केतकी.
भट्टी हो गई. भट्टा है.
केतकी चालवणार आहे, नाही तर किस्तू चालवणार आहे.
आज गाडी अपना किश्तू चलाएगा.
चालवते तू भेटू.
किस्तू चालवणार. हा, मी चालवते आज.
ए एक मिनिट, हे धर. आपण स्टोन पेपर सीजर खेलते.
तुझं तरी काय.
लायला आली झोप.
व्हिडिओ चालू आहे,
जो आएगा वो चलाएगा. स्टोन पेपर सीजर खेलते.
व्हिडिओ चालू आहे.
हाँ,
ओके, मला दिसत नाहीये काही.
कोण चालवणार पेटू?
Stone paper scissor.
उसने सोच लिया आज ये कुछ भी बोलेगा मैं कंटेंट नहीं दूंगा. वो जाके बैठ ले रहा है साइड में सीधा. चला आता मी चालवतो तुम्हाला डायरेक्ट महाबळेश्वरला.
हे घे, बंद कर.
आता आम्ही पॉइंटवर गेल्यावर भेटतो. हा,
तू पुढे बस, नाही तर मग तू चालव.
आता आपण आलेलो आहे इथे Venna Lakeला. सो तुम्ही बघू शकता किती प्रचंड गर्दी इथे. आम्ही आताच जस्ट गाडी इथं मागे लावली पार्किंगमध्ये महाबळेश्वर साईडला वरती, आणि इथे आलोय. तिथं बोटिंगसाठी नंबर आहे, चेक करूया आता.
जाणार बोटिंग, जाणार बोटिंग,
I don't know, neutral.
जाणार बोटिंग. इसको पूछो इसको. ए बोटिंगला जायचंय, पाण्यात जायचंय.
हो, असं बोल, असं बोल. हो.
<laughs>
पाणीमध्ये जायचंय.
आली मॅगी.
दिलेलं.
ती ऑर्डर चुकीची झाली होती ना, ते चीज नव्हतं.
मग
कसं आहे सांग. चला आता आम्ही निघालो इथून Venna Lake. सो बेसिकली आता पावसाचं वातावरण झालंय, पुढे याच्यामध्ये क्लाउड्स पण असे खाली आलेत. सो यांना सांगितलंय की तुम्ही थांबा तिथेच, आम्ही वरती जाऊन पार्किंगमधून गाडी घेऊन येतो. सो मी अँड मिस्टर बड्डे बॉय आम्ही दोघे चाललोय गाडी घेऊन. Ex birthday boy, ex birthday boy. So आता आम्ही चाललोय. ठीक होता पॉईंट हा, इतना कुछ मतलब ज्यांना बोटिंगची आवड आहे ते येऊ शकतात बोटिंग करायला. पैडल बोट अपने तो चलाना नहीं है, चला मेहनत करो इधर इतना आके. सो आम्ही नाही गेले, आम्ही बसून खाल्लं जरा, एन्जॉय केला तो मुमेंट. मला दिसलं असेल मध्ये एक दोन टाइम लॅप्स पण घेतलेत आपण, क्लाउड्स आलेले तेव्हा. सो आता बघूया पुढे पुढे आता मॅप्रो गार्डनला जायचंय. सो तिकडे जाऊन क्या था वो आईस्क्रीम का नाम वापस भूल गया, strawberry Cream ice cream ना, Strawberry with ice cream ते ट्राय करणार आहे.
Strawberry with ice cream. With ice cream.
गो कार्टिंग चालू असेल तर ते बघू किंवा पेंटबॉल. हां, आमच्या या बिल्डरला पेंटबॉल खेळायचा आहे.
Paint ball में ज़्यादा लोग चाहिए भाई, ज़्यादा लोग चाहिए, दो चार ही लोग तो है।
वो आजू बाजू वाले रहेंगे ना उधर, तो इधर देखते नहीं तो फिर गो कार्टिंग करते.
हाँ, कोई ऑलरेडी चार लोग हैं, फिर अपन टीम बना के अपोजिट खेल सकते हैं.
हाँ, वो लोग के साथ टीम बना लेंगे. आम्ही आता मॅप्रोच्या इथं आलोय, तिथे गेम झोन आहे आणि आता अक्षूला गेम खेळायचे. कोणता गेम खेळते? याच्यामध्ये हे टाकायचे,
अच्छा, म्हणजे हे एवढे एक्झॅक्ट नंबर आले तर मला नाही खेळायचं मग.
एक्झॅक्ट नंबर आले तरच.
ही तर चिटिंग आहे, ही चिटिंग आहे ना.
मग तुला काय वाटलं? बरोबर आहे,
काय जिंकले?
करायचंय ट्राय. हा मी करतो तर तुला काय पाहिजे मला सांग. आता तर तू गेली मग.
तुझ्यापेक्षा
बरं चल,
खेळू.
हा दोन तू फेक, दोन मी फेकतो. पहिले दोन गेलं, दोन नाही नाही नाही, पाच सात आठ. आता हे तर आठ झाले. किती झाले? आठ झाले ना.
मला दिसा. हा, आता नाही नाही, चालेल.
हे किती झाले? 13 झाले ना? 13.
2 5 2 15.
ए भेटला.
काय घ्यायचा किस्तू?
टेडी टेडी
काय घ्यायचा? काय घ्यायचा? काय घ्यायचा? तिच्या जवळ आण ना जरा, तिला काय पाहिजे.
टेडी पाहिजे, हे पाहिजे. हात ठेव तू, हात ठेव.
हँग झाली.
टेडी टेडी घेतला टेडी. अरे मास्टर.
जाना चाहिए राय.
ठीक है, तीन और एक पहले उसको पूछ लो, अगर तीनों भी गए तो क्या मिलेगा?
तीन गए तो वो भी सही है.
क्या क्या रूल का है? और तीन गए तो बड़ा वाला.
है तौबा तौबा तौबा, सारा मूड खराब कर दिया. अभी अभी तू मेरा देख, अभी तू मेरा देख, रुक, पहला तू मेरा देख. ये इधर मैं ये वाला ले रहा हूँ.
आडा. काय?
हाँ, वो ऐसे नहीं गिरेगा ना.
अरे आपल्याला
मला माहित होता हा मला नाही होणार.
वो लास्ट वाला लाइन का प्रॉब्लम है, वही नहीं जा
सॉरी, तुला आधीच बोललेली.
रहा. प्रयत्न परत सुरू, शर्तीचे प्रयत्न. सही है, सही है. रुकना रुकना रुक, मुझे कुछ तो करना है. अरे बेटा तुमसे ना हो पाएगा. देखा.
हाँ, कर कर.
लोकांना
उसको डायरेक्ट मारेगा तो नहीं जाएगा.
सरी थांब, सरी मला.
खेळू दे. मला बघायचं जातो का चुकून बघ जाणार.
गेला तर तुला 3 चान्स माझ्यातर्फे. अशा प्रकारे आता आम्ही पैसे उडवून आलेलो आहे गेम झोन मध्ये.
सोरट सोरट खेळ सोरट.
हे चला इथून जायचं आतमध्ये.
चला फोटोज काढायचे का आता ऊन आहे म्हणजे जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत. हा ते पण चांगलं आहे.
मेन कुठे आहे? एंट्री कुठे आहे मेन?
ठीक आहे, ठीक आहे का?
चलो पहिले ते बघून येऊया मग. फोटो जाता जाता काढून असंच बाहेर जाऊ ना.
उजेड
उजेड झालं.
झालं.
चलो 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 चलो. इथे ते वाले गेम्स होते सगळे, ते ना असं छोट्या पोरांना लटकवतात आणि फरेरो रॉशर्स, फरेरो रॉशर्स नसतात काय असतात ते?
फलेरो.
Fallero Fallero. Wow fishes.
टेडीला बाजूला ठेवते तर टेडी खाली टाकते. खाली आहे. पकड जा पकड.
कोणता घ्यायचा फ्राय करून खायला?
Orange colour, orange colour.
Mapro garden झालं, आता आपण आलो आहे चीज फॅक्टरीला. आपल्यात तर आता हिंमत नाही राहिली चालायची. हे लोक फिरतात, ते त्यांचं चाललंय चीज फॅक्टरीचा विजिट. सो बघूया यांना जर आवडतात आहे घेतात. आपण मॅप्रोमधून प्रोडक्ट्स बघितले त्यांचे भरपूर आहे, त्यापैकी आपण एक घेतलं स्ट्रॉबेरी क्रीम, ते चांगलं वाटलं आम्हाला स्ट्रॉबेरी क्रीम, सो ते एक घेतलं.
तेच खायचं होतं आम्हाला मॅप्रोला येऊन ऍक्च्युली, ते तर खाल्लं.
तर चाललोय, पाऊस पण पडायला सुरुवात झाली थोडा, टिप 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 पाऊस पडतोय आज दिवसभरापासून. सो आता थंडी वाजायला लागली आता.
हळूहळू.
मॅडमचा आवाज बघा अजून, बोल जरा ताई तुझ्या शब्दात.
काय बोलू माझ्या शब्दात, माझा फाटका स्पीकर असाच आहे अजून. तो असं नसतं, मला लवकर लवकर मी आजारी होत नाही.
बरं व्हायचं नाव घेतोय की नाही?
आजारी अजून हे थ्रोट इन्फेक्शन आहे, हे जायला मला थोडासा वेळ लागतो. आणि आपण आता फिरायला आलोय, मी एवढी हॅ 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 हसते ओरडते
कशी असते परत? <laughs>
असं, तर अशी हसते म्हणून मग माझा आवाज बसलाय.
हँगआउट साठी मस्त प्लेस आहे, समजा तुम्हाला यायचं असेल तर. हा आता इथून पण झालंय, आता चाललो मॅप्रो गार्डनला. मेन आम्हाला तो स्ट्रॉबेरी क्रीम खायची होती, ती खाल्ली आम्ही. आणि नंतर फिरलो विरलो तिथे, थोडेफार गेम्स होते ते खेळले, तुम्ही बघितले असाल. आता चाललोय, पाऊस पण सुरुवात झाली आहे. चल जायचं, चलो निघालो आता आम्ही इथून पण. तर जाऊया, पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. सो आता निघूया. मी जस्ट आता रिसॉर्टवरती आलो फिरून आणि आल्या आल्या बघतोच आहे तर फुल फॉग. आलो तेव्हा टिपटिप पाऊस सुरू चालू होता, पण आता आल्यावरती आम्हाला दिसतंय की फुल फॉग आलेला आहे. क्लायमेट एवढं मस्त झालंय ना, आता एवढी थंडी वाजेल ना रात्री. किरकिर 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 आवाज.
चीटिंग करता है, बहुत जोर से मारता है.
क्या चीटिंग तो ट्रिक है वो.
छुपता है. मुझे नहीं खेलना यार इसके साथ.
खिड़की उधर ही एक
फोड़ेगा मेरे लिए.
चल भी तू ही फोड़ा था चल.
नहीं, तो वैसे भी सेट कर लिया अपने हिसाब से.
तुम लोग बच्चे हो क्या?
वो अपने हिसाब से सेट कर रहे हैं.
मेरे को पता है वो हमेशा ऐसे ही करते हैं.
<laughs> इसका क्या लेना है? चल नहीं जाएगा.
<laughs> तू क्या खरीदा?
बैठ. ये वो बाहर
नहीं, तब तो मेरे पास थी रानी.
उसके बाद
मैं सबसे पहले मैंने वही खरीदा था.
दो, ठीक है, गेट रेडी.
थांब
कहाँ डालने का है मेरे को बॉल? ये बीच के सर्कल के ना.
बीच में, बीच ही सर्कल है.
1 2 3 गया.
चिडता रे इसको
तू ही डाल, तू ही डाल. तू इधर किधर रख रहा है?
नहीं
Oh shit.